पुण्याचा पालकमंत्री अजित पवार आहे. एक एक माणूस point zero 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 one percent मागितला असं दाखवा, राजकारण सोडून. ह्याच्यामध्ये काही काही खोट तथ्य नाहीये बाबांनो. हे चाललेलं होतं ज्यावेळेस न तुमचे काय त्यांचं नाव, उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार गेलं ना, त्याच वेळेस आम्ही सगळे सगळ्या पक्षांनी एक सगळ्यांनी सह्या करून हे केलं होतं. तुम्ही कुठंतरी आता त्या त्या तर वेळेस कुठला काही आरोप नव्हता आणि आरोपाच्या संदर्भात झाल्यानंतर श्वेतपत्रिका काढली. त्या श्वेतपत्रिकेमध्ये अनियमितता झाली अशा पद्धतीने दाखवण्यात आलं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या इन्क्वायरी झाल्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पुन्हा तेच तेच उगाळत किती सत्तर दाखवा तरी सत्तर हजार कोटी त्याच्यातले पस्तीस किलो देऊन टाकले.
दादा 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 दादा, आप लोग कितनी कितनी सीटों पर चुनाव लड़ने की तैयारी है?
हाँ,
कितनी सीटों पर लोकसभा की चुनाव लड़ने की तैयारी आप लोगों की है?
क्या क्या क्या?
कितनी सीटों पे आप लोकसभा का चुनाव लड़ेंगे?
नहीं नहीं, हम उसके बारे में ठीक तरह से डिसीजन लेंगे. जब हम डिसीजन लेंगे तब बताएंगे. अभी आपको जब बताने की कोई जरूरत नहीं.
मार्चमध्ये आचारसंहिता लागेल असं असं म्हणतात की यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो परफॉर्म होता तो सहा ते नऊ या दरम्यानच कायम राहिला, यापेक्षा सर्वाधिक जागा जिंकूया. याचा अर्थ राष्ट्रवादीचा जो टेक आहे लोकसभेचा तो अधिक राहील.
अहो, ज्यावेळेस मी कार्यकर्त्यांना बोलत असतो त्यावेळेस कार्यकर्त्यांना एक मॉरली सपोर्ट द्यायचंच काम करायचं असतं ना, का नाही? माझ्या सद्बुद्धीला जे वाटलं ते मी बोललो, तो माझा अधिकार आहे आणि तो मी निभावला.
दादा, अ, जयंत पाटील यांची जी मुलाखत झाली त्यामध्ये त्यांनी म्हटलं की जिल्हा नियोजन समित्या ज्या आहेत त्या टक्केवारीचा अड्डा बनत चालल्या.
पुण्याचा पालकमंत्री अजित पवार आहे. एक एक माणूस point zero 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 one percent मागितला असं दाखवा, राजकारण सोडून. मी काहीतरी बोलतो त्याला काही तथ्य आहे का, काही प्रूफ आहे का? उद्याच्याला मी म्हणालो की तुम्ही हा मला प्रश्न विचारण्याच्या करता इतकं इतकं घेतलं, काही त्याला अर्थ आहे?
दादा, राम मंदिर के उसके लिए आप जा रहे हैं? निमंत्रण आपको आया बाईस तारीख को राम मंदिर का प्रतिष्ठापना वहां पर हो रही है, तो क्या आप जा रहे हैं? आपको बुलावा आया?
मुझे अभी तक निमंत्रण नहीं मिला. निमंत्रण मिला तो मैं सोचूंगा, आपको बताऊंगा.
दादा, घटक पक्ष है, घटक पक्ष है, एनडीए के घटक पक्ष है, इसलिए आपको अभी तक निमंत्रण नहीं आया. क्या आप कोई तैयारी करेंगे जाने की, क्योंकि आप एनडीए घटक
क्या?
एनडीए के आप सहयोगी दल हैं, पूरा एनडीए तैयारी कर रहा है, तो आपकी ओर से कोई तैयारी है जाने के लिए रावण
हाँ, हम्म. अरे बाबा, आपको ज्यादा मालूमात नहीं होगी शायद. उन्होंने आह्वान किया है कि वहां इतनी भीड़ होने वाली है कि बहुत से जगह स्क्रीन लगाओ, अलग अलग सिटी में स्क्रीन लगाओ और वो प्रोग्राम कैसा हो रहा है वो दिखाओ. और ये आप तो उल्टा ही मुझे पूछ रहे.
कलश यात्रा इसी का उसी का हिस्सा है, ताकि बुलाया जाए वहाँ पे, उसी का हिस्सा.
क्या? अरे बाबा, बुलाए तो जाऊंगा, तुझे बताऊंगा, वहां जो देखूंगा वो वीडियो फोन पे तुझे दिखाऊंगा.
जरांगे पाटील जे आहेत, ते वारंवार सांगतायत, आता त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या एक एक वेगळ्या पद्धतीने एक्सपांड होताना दिसत आहेत. आता थेट भूमिका की मुंबईत येणारच.
सागर साहेब, त्यांना जे सांगायचं ते त्यांना सांगू द्या. आम्ही सभागृहामध्ये राज्याचे प्रमुख या नात्याने एकनाथराव शिंदे साहेबांनी भूमिका मांडली. काल शासनाचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजनजी, संदीपान भुमरेजी आणि उदय सामंतजी गेलेले होते. आपण चॅनलला दाखवलं, त्यांनी चर्चा केली. शेवटी वेगवेगळ्या मागण्या वेग डेमोक्रेसीमध्ये वेगवेगळ्यांच्या असू शकतात. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती काय काम चाललेलं आहे, कुठपर्यंत झालेलं आहे, पुढं काय आणखी गोष्टी करण्याच्या करता किती वेळ लागणार आहे हे सांगण्याचं काम केलंय. त्या संदर्भामध्ये आम्हालाही लोकांना, आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्हालाही सरकारमधनं लोकांना दाखवायचं की बाबा हे हे काम आम्ही त्या ठिकाणी करतोय, हे नुसतंच सरकार गप्पा मारतंय अशातला काही भाग नाही. आणि कालची तर ते आईचे नातेवाईक असं काहीतरी तो मुद्दा निघाला, तर त्याच्याबद्दल ती चर्चा निष्फळ ठरली असं मी टी व्हीमध्ये पाहिलं. आत्ताच तुमच्या पुढं एका मंत्र्यांचा त्याच्यापैकी मला फोन आलेला होता. ते म्हणले आम्ही पुन्हा प्रयत्न करतोय, परंतु सी एम डी सी एमच्या कानावर घालावं म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला होता.
पण मुंबईत येण्याची जी भूमिका आहे, मुंबईत येण्यामुळे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन सध्या
अरे बाबा, आम्ही काढू ना मार्ग, काढू ना काहीतरी चर्चा, अंती चांगलं काहीतरी निघेल अशी आशा करायला काय हरकत आहे.
कारण सरकार ज्या पद्धतीने जरांगेंच्या मागण्या मान्य करत आहे त्यावरून कुठेतरी त्यांनी अस्वस्थता व्यक्त केली. त्यांना म्हटलं की सरकारच जरांगेंपाशी घेऊन जावं आणि सगळे रस्ते तिथंच बसून घ्या. एकंदरीतच सरकार बदलायचे ज्येष्ठ नेते ते अशा पद्धतीने वक्तव्य करतायत.
ते आमच्या पक्षातले पण ज्येष्ठ नेते, तुमच्या सांगण्यावरून नाही, मी त्यांना स्वतः भेटीन आणि त्यांना बोलेन की काय नक्की आपण बोललाय, आणि समीरशी पण बोलेन. आपण काळजी करू नका, योग्य तो मार्ग काढू.